स्टॅंडर्ड म्हणजे चांगलं बोलणे, चांगलं वागणे, चांगली कृती करणे, चांगला व्यवहार करणे, चांगलं बोलणे, तसेच चांगलं राहणे, मन सुंदर ठेवणे, विचार सुंदर ठेवणे, एखाद्यासोबत चांगलं वागणे म्हणजे स्टॅंडर्ड होय. स्टॅंडर्ड म्हणजे केवळ झकपक कपडे घालून या झकपक कपडे घालून राहणे या देखावा करणे नव्हे. स्टॅंडर्ड म्हणजे कोणतीही फॅशन नव्हे. स्टॅंडर्ड म्हणजे झकपक कपडे घालून गाडी असणे, भारीचे कपडे घालणे या भरपूर जवळ पैसा असणे या श्रीमंत असणे या कसेही राहणे, कसेही वागणे या काहीही खाणे म्हणजे स्टॅंडर्ड नव्हे. तर स्टॅंडर्ड म्हणजे आपल्या मुखातून चांगले बोल निघणे, आपले विचार चांगले सुंदर ठेवणे, आपले बोलणे व्यवस्थित पद्धतशीरपणे असणे, चांगले बोलणे असणे, आपली कृती योग्य असणे, चांगली असणे, सुंदर असणे, आपले वागणे लायक असणे, सुंदर असणे, तसेच आपलं राहणंसुद्धा सुंदर असणे आणि वर्तणूकसुद्धा चांगली करणे, दुसऱ्याशी संबंधसुद्धा चांगले ठेवणे म्हणजे स्टँडर्डपणा होय, म्हणजे स्टॅंडर्ड होय. स्टँडर्डपणा म्हणजे देखावा नव्हे. स्टँडर्डपणा म्हणजे नवे नवे भारीचे कपडे घालणे नव्हे. स्टँडर्डपणा म्हणजे श्रीमंत असणे नव्हे. स्टँडर्डपणा म्हणजे भारी भारीच्या वस्तू वापरणे नव्हे. स्टँडर्डपणा म्हणजे कुठल्याही हॉटेलमधलं भारी भारीचं विदेशी खाणं म्हणजे स्टँडर्डपणा नव्हे. स्टँडर्डपणा म्हणजे नकली बाजार आहे नव्हे. तर स्टँडर्डपणा म्हणजे चांगलं वागणे, चांगलं बोलणे, चांगलं राहणे, चांगली कृती करणे, चांगला व्यवहार करणे म्हणजे स्टॅंडर्ड होय. कपडे कसेही असो पण ते निर्मळ असले पाहिजे, स्वच्छ असले पाहिजे. मग ते कपडे साधे असो, हलके असो, भारीचे असो, याच्यावरून स्टँडर्डपणा ठरत नाही. कपड्यावरून, देखाव्यावरून स्टॅंडर्ड तो स्टॅंडर्ड आहे हे ठरत नाही.
माणसाच्या वागण्यावरून, माणसाच्या बोलण्यावरून, माणसाच्या कृतीवरून स्टॅंडर्ड तो किती आहे हे ठरत असतो. म्हणून केवळ देखावा यावरून स्टॅंडर्ड ठरत नाही. खाणंपिणे, खाणे पिणे, घालणे नेसणे या देखाव करणे यावरून स्टॅंडर्ड ठरत नाही, तर माणसाच्या चारित्र्यावरून, माणसाच्या कारकिर्दीवरून, माणसाच्या कार्यावरून, माणसाच्या कामावरून, माणसाच्या वागण्यावरून, माणसाच्या बोलण्यावरून, माणसाच्या वर्तनावरून स्टॅंडर्ड ठरत असतो. म्हणजे एखादा मनुष्य किती स्टॅंडर्ड आहे हे त्याच्या कपड्यावरून ठरत नाही, त्याच्या श्रीमंतीवरून ठरत नाही, त्याच्या झकपक राहण्यावरून ठरत नाही, त्याच्या देखाव्यावरून ठरत नाही. तर एखादा मनुष्य किती स्टॅंडर्ड आहे हे त्याच्या ज्ञानावरून, त्याच्या बुद्धीवरून, त्याच्या कार्यावरून, त्याच्या वागण्यावरून, त्याच्या बोलण्यावरून, त्याच्या कृतीवरून, त्याच्या व्यवहारावरून ठरत असतो. म्हणून स्टॅंडर्ड या शब्दाचा अर्थ म्हणजे केवळ झकपक राहणे, देखावा करणे, या भारी भारीच्या वस्तू वापरणे, या भारी भारीचे कपडे वापरणे, या कुठलंही हॉटेलमधला बाहेरचा विदेशी खाणे म्हणजे स्टॅंडर्ड नव्हे. तर स्टॅंडर्ड या शब्दाचा अर्थ म्हणजे एकदम शुद्धता होय, मनाची शुद्धता होय, विचारांची शुद्धता होय. स्टॅंडर्ड म्हणजे विचारांची, मनाची, वागण्याची, बोलण्याची शुद्धता होय. स्टॅंडर्ड म्हणजे सुंदर विचार होय. स्टॅंडर्ड म्हणजे सुंदर कृती करणे होय. स्टॅंडर्ड म्हणजे सुंदर, छान, योग्य, लायक बोलणे होय. स्टॅंडर्ड म्हणजे चांगला, योग्य व्यवहार करणे होय. स्टॅंडर्ड म्हणजे चांगले, व्यवस्थित, पद्धतशीर वागणे होय. स्टॅंडर्ड म्हणजे ज्ञानी असणे होय. स्टॅंडर्ड म्हणजे बुद्धिवान असणे होय.
स्टॅंडर्ड म्हणजे स्वावलंबी, स्वाभिमानी असणे होय. स्टॅंडर्ड म्हणजे मेहनत व कष्ट करून आपले जीवन समाधानाने जगणे होय. स्टॅंडर्ड म्हणजे सुंदर वागणे, बोलणे, ऐकणे होय. स्टॅंडर्ड म्हणजे शिस्त ठेवून, योग्यता ठेवून, चांगुलपणा ठेवून, मन सुंदर ठेवून वागणे होय. स्टॅंडर्ड म्हणजे योग्यता व लायकी होय. स्टॅंडर्ड म्हणजे कष्टाळूपणा होय. म्हणून स्टॅंडर्ड म्हणजे देखावा नव्हे. स्टॅंडर्ड म्हणजे भारीच्या वस्तू वापरणे नव्हे. स्टॅंडर्ड म्हणजे झकपक राहणे नव्हे. स्टॅंडर्ड म्हणजे नकलीपणा नव्हे. परंतु आज स्टॅंडर्ड या शब्दाचा अर्थ केवळ देखावा, झकपक राहणे या कसेही खाणे यासाठी वापरला जातो. म्हणून स्टॅंडर्ड या शब्दाचा अर्थ चांगले वागणे, चांगले बोलणे, चांगले राहणे, चांगली कृती करणे, चांगला व्यवहार करणे, सुंदर वागणे, छान वागणे असा होतो. स्टँडर्डचा अर्थ फॅशनमध्ये घेतला जातो. आज कोणत्याही गोष्टीची फॅशन आहे. फाटके कपडे घालणे म्हणजे फॅशन, कसेही कपडे घालणे म्हणजे फॅशन, कसेही राहणे, कसेही वागणे म्हणजे फॅशन, कसेही बोलणे म्हणजे फॅशन. परंतु याला स्टँडर्डपणा म्हणत नसतात, हे स्टँडर्डपणा नाही. म्हणून स्टँडर्ड तोच असतो जो आपल्या सुंदर शुद्ध विचारांनी, आपल्या सुंदर शुद्ध वागण्यांनी, आपल्या सुंदर शुद्ध बोलण्यांनी, आपल्या सुंदर शुद्ध वर्तनांनी, आपल्या सुंदर शुद्ध कृतींनी, आपल्या असलेल्या अपार ज्ञानांनी, आपल्याजवळ असलेल्या बुद्धींनी, आपल्याजवळ असलेल्या कला कौशल्यांनी जो एखादं ध्येय साध्य करतो, दुसऱ्याचं मन जिंकतो, तो स्टँडर्ड होय. म्हणून स्टँडर्ड म्हणजे केवळ झकपक कपडे घालणे, भारीचे कपडे घालणे, भारीच्या वस्तू वापरणे, भारीचे खाणे या विदेशी खाणे या जुन्या वस्तू विसरून नवीन नवीन मार्ग अवलंबणे या फॅशन करणे म्हणजे स्टॅंडर्ड नव्हे. म्हणून स्टॅंडर्ड म्हणजे आपलं शुद्ध एकदम सुंदर चारित्र्य, कारकीर्द म्हणजे स्टँडर्डपणा होय. अशा प्रकारे स्टॅंडर्ड वागणं म्हणजे चांगलं बोलणे, चांगलं राहणे, चांगली कृती करणे, चांगलं ऐकणे, तसेच चांगला व्यवहार करणे म्हणजे स्टॅंडर्ड होय. प्रामाणिकता ठेवणे, नम्रता ठेवणे, शील ठेवणे, शिस्त व वळण असणे, संस्कार असणे, तसेच चांगुलपणा असणे, मन सुंदर असणे म्हणजे स्टॅंडर्ड होय. स्टॅंडर्ड म्हणजे संस्कार असणे होय, चांगले संस्कार असणे होय. चांगल्या संस्काराची जोड, शिस्त व चांगल्या वळणाची जोड, प्रामाणिकता, नम्रता, विनम्रता, शील, कर्तव्य याची सांगड, चांगलं बोलणे, चांगलं वागणे, चांगली कृती करणे, चांगला व्यवहार करणे, सत्य बोलणे याची जोड, इमानदारीने वागणे, कष्ट व मेहनत करणे, परिश्रम करणे, स्वच्छता ठेवणे, लायक योग्य वागणे याची जोड, चांगले संस्कार लागणे याची जोड म्हणजे स्टॅंडर्ड होय. म्हणून कसेही बोलणे, कसेही राहणे, कसेही आचरण करणे, दुसऱ्यांना त्रास देणे, झकपक कपडे घालणे, बाहेरच्या वस्तू वापरणे म्हणजे स्टॅंडर्ड नव्हे. स्टॅंडर्ड म्हणजे शुद्ध आचरण, शुद्ध वर्तणूक, चांगली वर्तणूक, सुंदर वर्तणूक, चांगलं आचरण म्हणजे स्टॅंडर्ड होय.
अशा प्रकारे स्टॅंडर्ड म्हणजे चांगले सुसंस्कार, स्टॅंडर्ड म्हणजे चांगले सुशिक्षण, स्टॅंडर्ड म्हणजे सर्व गुणांचं वळण, स्टॅंडर्ड म्हणजे चांगल्या गुणाची शिस्तबद्धता, स्टॅंडर्ड म्हणजे शिस्त, चांगले वळण, प्रामाणिकता, इमानदारी, नम्रता, विनम्रता, कष्ट व मेहनत, आवड व गोडी, जिद्द चिकाटी, इच्छा तयारी, संयम सहनशीलता, माणुसकी, सत्य आणि चांगलं वागणं, बोलणं, कृती करणं याची जोड म्हणजे स्टॅंडर्ड होय. अशा प्रकारे स्टॅंडर्ड याविषयी आपण माहिती घेतली. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.